मुख्यमंत्री साहेब पंढरीत येताय तर हे नक्की बघा. भोंगळ कारभार भाग एक. आषाढी वारीची तयारी ही अंतिम टप्प्यात असताना मंदिर समितीचा म- मंदिर प्रशासनाचा भोंगळ कारभार हा चव्हाट्यावर आला आहे. दर्शन रांगेतील भाविकांना पायाभूत सुविधा या उपलब्ध करण्यात मंदिर समितीला अपयश आलं आहे. ऊन वारा पावसापासून भाविकांचे संरक्षण होत नाही. दर्शन रांगेतील भाविकांना पावसात भिजत देवाचं दर्शन घ्यावं लागतंय. या संदर्भातील सह्याद्री न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
वारकऱ्यांची किती दुरावस्था आहे.
किती हाल वारकऱ्यांचे चालू आहे. प्रशासन काय करू राहिलं?
आम्ही त्र्यंबकपासून
पावसात सगळं भिजलोय आम्ही.
सगळे भिजले. काय इकडे व्यवस्था नाही मंडपात.
पावसामुळे लय ताप झाला, आम्ही ताटून गेलो सकाळी साडे दहा वाजता.
पंढरपुरात परवा सदुसष्ट मिलीमीटर पाऊस पडला होता. पावसाने मंदिर समितीने केलेल्या कामाचा बोजवारा उडाला आहे. विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी दर्शन रांगेतील भाविकांना पावसात चिंब चिंब भिजत भिजले होते. डोक्यावरचं छत्तर हे गळत होतं तर पायातून पाण्या पावसाचे पाणी हे वाहत होतं. दर्शन रांगेत सात ते आठ इंच पाण्याचा प्रवाह वाहत होता. भाविकांच्या नावाने कोट्यावधी रुपयाचा निधी हा मंदिर समितीला आणि पंढरपूर शहराला मिळतो. मात्र भाविकांना पायाभूत सुविधांचा आजपर्यंत कधीच या त्यांना मिळाल्या नाहीत. जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांनी वारीचे उत्तम नियोजन हे केलं आहे. मात्र प्रत्यक्षात काम करणारी यंत्रणा पाट्या टाकण्याचं काम करत आहे. मंदिर समितीकडे दर्शन रांगेची जबाबदारी असते. गेल्या आठवड्यात दर्शन रांगेत चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती ही निर्माण झाली होती. एका पावसात मंदिर समितीचा कारभार हा आता चव्हाट्यावर आला आहे. भाविकांना आराम करण्यासाठी दर्शन रांगेत रेस्ट रेस्टरूमची सोय करण्यात आली होती. त्या ठिकाणी चिखल झालेला आहे. भाविकांनी रेस्ट कुठे घ्यायची सांगा मुख्यमंत्री साहेब. राज्य सरकार असेल, जिल्हाधिकारी असतील, प्रांताधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, वारीचे नियोजन करण्यासाठी ते झटत आहेत. मात्र मंदिर समितीच्या दर्शन रांगेतील भोंगळ कारभार पाहण्यासाठी मुख्यमंत्री साहेब तुम्ही नक्की दर्शन रांगेत भेट द्या.
वारकऱ्यांची किती दुरावस्था आहे.
किती हाल वारकऱ्यांचे चालू आहे. प्रशासन काय करू राहिलं?
आम्ही त्र्यंबकपासून पाय पाले.
हा,
केव्हापासून थांबलाय तुम्ही?
हा, हे बघा ना कशी दुरावस्था शासनाची.
आम्ही सकाळी आठ वाजेपासून बारीला आहे. खोटं नाही बोलते देवाच्या दारी आम्ही.
पाऊस पावसात काय हाल झाले?
पावसात सगळं भिजलोय आम्ही.
सगळे भिजले. काय इकडे व्यवस्था नाही मंडपाची.
काय मंदिर समितीने काय काय करा पाहिजे, उपाययोजना काय करा?
काही सुविधा केली पाहिजे ट्रस्ट ऑफिसना, शासनाने काही केली पाहिजे वारकऱ्यांसाठी.
हे घुसखोरी बंद करायला पाहिजे. आतून घुसणारे लोक ते बंद करा आधी.
हां
आणि इथून हे पत्रे टाकायला लावा जरा. हे गळतंय सगळं पाणी, किती हाल आहे.
किती वारकऱ्यांचे हाल सर्वांचेच, सर्वसामान्य वारकरी
मग आम्ही बा सकाळी आठ वाजेपासून जेवायला पण नाही भेटलं माहिती का. वारी बारी सोडून गेलो नाही बाहेर आम्ही.
पूर्ण भिजलेले इथून शेडपासून शेडपर्यंतच व्यवस्था.
हां.
मध्ये घुसता किती लोक, भांडणं किती, असं चालतं का?
घुसखोरी.
एवढे वारकऱ्यांचे हाल बघा जरा.
एवढी जरा वारकऱ्यांची व्यवस्था केली तर चांगली होईल साहेब.
कुठल्या गावाला आलाय?
आम्ही आलो बोरी बारदी,
कवा कवा लागलाय दर्शनाला?
केडगाव बोरी बारदी.
दर्शनाला कवा लागलाय?
साडे दहाला.
हा, आताही पाऊस पडला, काय अपघात आहे पावसात, काय त्रास?
साडे दहाला.
काय लय त्रास झालाय, ताटून गेले.
हा,
चांगला मस्त पैकी पडला.
काय काय झालं?
पावसामुळे लय ताप झाला, आम्ही ताटून गेलोय सकाळी साडे दहा वाजता.
मंदिर समितीने आणि काय काय उपाययोजना केल्या पाहिजे?
काहीच नाही, काहीच नाही, सा- साहित्य काहीच केलं नाही त्यात.
काहीच नाही, चहा वगैरे काय?
ते आता काय, आता ते आम्हीच घेऊन पितोय, त्यांनी काहीच दवा हे केली.
हा, पावसाचं काय, पावसात भिजला काय तुम्ही?
मग काय आहे आता हे बघा की,
वर पत्रे नाही, गळतंय का सगळं?
मग काय हे बघा की.
हा,
हा,
काय काय उपाययोजना काय काय करावं मंदिर समितीनं?
आता हे जरा थोडीशी नीट पत्रा बित्रा हे करून थोडस हे केलं पाहिजे नियोजन.
हा,
सीट बेळा असेल, एका एका पान असेल.
आणि काय?
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.